नाही, आज बाजार समितीमध्ये काही बैठकीच्या निमित्ताने आम्ही इथं उपस्थित होतो. त्यावेळेला सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी, क्रांती मोर्चाचे प्रतिनिधी आता मला भेटून गेलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा मागच्या वेळा आमच्या माथाडींनी, व्यापाऱ्यांनी आणि सगळ्यांनी, बाजार समितीच्या सगळ्या लोकांनी मनापासून आम्हाला मदत केल्यामुळे मागच्या वेळा आपलं त्या पद्धतीने आम्हाला तुम्ही सहकार्य केलं, आता सुद्धा करावं. कारण आता मुंबईला हा जरांगे पाटलांचा ज्यावेळेला मोर्चा येतोय तर ते येत असताना हा मोर्चा पामबीचवरून तसाच Navi Mumbai मार्गे बाहेर जाणार आहे. काही लोक पुढे मागे येत असतात, त्या पुढे मागे येत असताना फक्त त्यांना थोडंसं तिथं स्वच्छतागृह आणि हे करण्याचा, बाकी काही व्यवस्था करण्याच्या संदर्भातून त्यांनी मागणी केलेली आहे. मी स्वतः मग त्या बाबतीमध्ये आढावा घेतलेला आणि त्यांना जी अपेक्षा आहे ती मदत करण्याचा बाजार समितीच्या वतीने आम्ही मान्य केलेलं आहे. शेवटी कसं आहे की राज्य सरकार, शासन आणि आमची एक जबाबदारी असते, त्या जबाबदारीतून त्यांना आम्ही मदत करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतलेला आहे. नाही, या बाबतीमध्ये मी काय बोलणार नाही, पण मला वाटतं काय माहितीये का, हा विषय जो आहे तो मागच्या वेळेला नवी मुंबईमध्ये ज्यावेळेला हा मोर्चा आला होता त्यावेळेला राज्य शासनाच्या वतीने त्यावेळेला मला वाटतं एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांच्याबरोबर एक कमिटी आली होती, त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही म्हणून हा मोर्चा निघतोय. आणि हा मोर्चा निघत असताना जर त्याची पूर्तता करण्यामध्ये सरकारला विसर पडला असेल तर तो पूर्तता करण्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा. यामध्ये पक्षाचं काही येत नाही. आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठ्यांचा मोर्चा आला काय, ओबीसीचा आला काय, कुठला आला, एखाद्याने आम्हाला जर त्या ठिकाणी बाजार समितीला किंवा आम्हाला विनंती केली आहे की आम्हाला इथं थोडीशी सहकार्य करा, तर माणुसकी धर्म वगैरे काय असतो का नाही? त्याला लगेच आपण मग ह्यांनी सपोर्ट केला, ह्या मराठा समाजाच्या लोकांना सपोर्ट केला, ह्या समाजाच्या हे आता दुर्दैव महाराष्ट्रामध्ये आता पक्ष, महाराष्ट्रामध्ये नेते सुद्धा आता जातीवर आता विभागले जाण्याचं राजकारण होते. महाराष्ट्रात सर्वात दुर्दैव आहे. मग बीजेपीने आणि सगळ्या बाकीच्या त्यांच्या मित्र पक्षांनी सांगावं आमचा सपोर्ट नाही म्हणून, डबल कशाला करतायत ते? म्हणजे पूर्वीची जर भाषणं बघितली की सरकार आल्यानंतर एका कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देतो, ओबीसींना आरक्षण देतो आणि मग त्यांच्यावर अन्याय होऊन देणार नाही. मराठ्यांचं आरक्षण आम्ही नाही सांगितलं होतं, तुमच्या विश्वास ठेवून नवी मुंबईमधून ते परत गेले होते ना. आश्वासन तुम्ही दिले, आम्हाला कशाला त्याच्यामध्ये ओढत आहे? निर्णय तुम्ही दिला तर तुम्ही सांभाळायला पाहिजे. आश्वासन तुम्ही दिली का आम्ही दिली? मग आमचा सपोर्टचा प्रश्न येतोय काय? उलट तुम्ही राजकारणासाठी त्या सगळ्यांचा वापर करून घेता असा आमचा आरोप आहे.